गाड्या सुटल्या बघा, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरला.
सुंदर लढामध्ये सुंदर
सुंदर सुंदर लढत. दशम हिंद केसरी बकासूर पाहतोय.
बकासूर इकडे
बकासूर आणि बादल सोबत पक्षाची गाडी आहे. कोणाला बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. लढत, लढत, लढत. लढत झाली मैदानाच्या आतमध्ये.
आत्ताल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. स्वामी साई सचिन घरात वरचे ओले खडावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर सोबत शेराबाई पाहला. बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
बाकीचे मान्यवरांना विनंती आहे.
चला.
सागरभाई, सागरभाई, बसून घ्या.
हा बघा, रिप्ले तुम्हाला पाहायला मिळेल.
समीर, समीर, इथेच, इथेच, इथे बसून घ्या आपण.
हाय बिंजोरचा खेळ, हाय मुंबईकरांचा खेळ, जो पाहण्यासाठी प्रत्येक जण येत असतो, ज्याला बघायचं असतं बकासुराला.
बसून घ्या, बसून.
सागरभाई टवले.
एम पी एक्सप्रेस वाला शिराळो.
ड्रायव्हरला एक हजारचा बक्षाला तुम्ही द्या.
हो, बघ गाडी कशी निवडली. हो, फाटी रिकामी करा,
हो, पाठीच्या आतमध्ये येऊ नका, पाठी मोकळे करा.
रिकामी करा, फाटी रिकामी करा, सहकार्य करा.
पाठीच्या आतमध्ये घेऊ नका कोणी, याची नोंद घ्या.